नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, कशा आहात? तर मित्रांनो, आज आपण एक नवीन विषय घेऊन आलो आहे मित्रांनो. तर ते विषयाचे नाव वेगळंच आहे मित्रांनो, मिश्र भाजीपाला लागवडीतून आर्थिक प्रगती साधणारा शेतकरी. तर मित्रांनो, एका शेतकऱ्याने वेगवेगळ्या उत्पादनातून वेगवेगळ्या शेत भाज्या पीक बीक याच्यामधनं मित्रांनो खूप पैसे कमवले मित्रांनो. तर त्याची पूर्ण माहिती आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा, कारण जेणेकरून मित्रांनो शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे, त्यांना पण कळलं पाहिजे. तर चला मित्रांनो बघूया. सध्या बहुतेक शेतकरी एकाच पिकावर अवलंबून असण्यापेक्षा वेगवेगळी पिके घेण्यावर भर देत आहे, कारण यामुळे पीक नुकसानाचे प्रमाण तर कमी होतंच, शिवाय चांगला बाजारभावसुद्धा मिळवता येतो. अशा एका शेतकऱ्याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत मित्रांनो, ज्यांनी ते जे विकते तेच पिकवायचे याला आपला मूलमंत्र मानून एकच पीक न घेता त्यांच्या शेतात वेगवेगळी पिके घेत आहेत. या शेतकऱ्याचे नाव मित्रांनो विठ्ठल गणेशराव काकडे आहे. परभणी जिल्ह्यातील पूर्णा तालुक्यातील संदापूर येथील या प्रयोगशील शेतकऱ्याने पारंपरिक पिकांना फाटा देत भाजीपाला पिकांची शेती करून आर्थिक उत्पन्नी साधली आहे. भाजीपाला शेतीतून त्यांनी आत्तापर्यंत लाखोंचं उत्पादन मिळवलं आहे. विठ्ठल काकडे यांनी राज्य शासनाच्या मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेत ऑनलाईन अर्ज केला. या योजनेच्या माध्यमातून त्यांना सौर कृषी पंप मिळाला आणि यामुळे शाश्वत सिंचन सुविधेचा विठ्ठल काकडे यांना लाभ मिळाला. याचा फायदा घेत त्यांनी आपल्या शेतात कारले, दोडके, टोमॅटो, कोबी, कांदा, लसूण अशा वेगवेगळ्या प्रकारच्या भाजीपाला पिकांची लागवड केली आहे. यातून त्यांनी आर्थिक पिकांचा मार्ग शोधला आहे. कमी खर्चात जास्त उत्पादन काढण्याचा असा आणि रासायनिक खताचा कमी वापर कसा करता येईल याकडे त्यांचे विशेष लक्ष असते. भाजीपाला पिकांमध्ये मिश्र दुहेरी पीक. विठ्ठल काकडे यांनी भाजीपाला लागवडीतून आत्तापर्यंत कारले पिकातून 1,12,000 रुपये, दोडके पिकातून 1.5 लाख तर टोमॅटो पिकातून 1.5 लाख खर्च वगळता 2.5 लाख रुपये निव्वळ नफा झाले असल्याचे सांगतात. सध्या त्यांनी त्यांच्या 1.5 एकर शेतात कारले लागवड केली असून वांग्यांमध्ये कोबी तर कोब्यांमध्ये मिरचीचे मिश्र दुहेरी पीक घेतले आहे. यावर्षी एकरी 200 कट्टा कांद्याचे उत्पादन अपेक्षित असून खडोपाडी जाऊन ते स्वतःच कांदे विक्री करतात. या प्रकारे कांदा विक्रीतून त्यांना चांगला नफा मिळत असल्याचे काकडे सांगतात. तर मित्रांनो, पारंपरिक शेतीला वेगवेगळ्या प्रयोगाची साथ. पूर्णा तालुक्यातील प्रयोगशील शेतकरी अशी काकडे यांची ओळख असून ते दरवर्षी त्यांच्या शेतात नवनवीन प्रयोग करत तसेच कृषी विभागाच्या विविध योजनांचा त्यांनी लाभ घेतलेला आहे. कृषी प्रदर्शन, कृषी महोत्सवाला भेटी देत कृषीविषयक विविध कार्यशाळांमध्ये सहभागी होतात. कृषी विभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे त्यांना वेगवेगळे सहकार्य व मार्गदर्शन लाभत असल्याचे त्यांनी सांगितले आहे. पारंपरिक शेतीला जोडधंदा व विविध तंत्रज्ञानाचा वापर करून सर्व शेतकऱ्यांनी आपल्या कृषी उत्पादनात वाढ करावी. मागील अनेक वर्षांपासून पारंपरिक शेतीला पूरक अशी फळबाग आणि भाजीपाला शेती यातून नफा मिळवून शेतकऱ्यांनी आधुनिक शेती करावी, तसेच शेतीमध्ये नवीन नवीन प्रयोगांचा अवलंबन करावा असे विठ्ठल काकडे इतर शेतकऱ्यांना सांगतात. शेतकऱ्यांनी पीक पद्धतीत बदल करून शेती केल्यास त्यांना फायदा तर होतोच, शिवाय त्यांचे उत्पन्न वाढवण्यास शासनाकडून प्रोत्साहन सुद्धा दिले जाते. शेतकऱ्यांना स्वतःची प्रगती साधायची असल्यास नवनवीन कृषी तंत्रांचा व यांत्रिकीकरणाचा वापर करणे गरजेचे आहे, हे या यशोगाथेतून शिकायला मिळते. तर मित्रांनो, तुम्ही ह्या शेतकऱ्याची कहाणी ऐकलीच असेल मित्रांनो. तर या शेतकऱ्या खूप गरीब असून त्यांनी हे छोट्या कमी खर्चात मोठे कमी खर्चातून जादा पैसे कसे कमवायचे मित्रांनो, ह्याची आयडिया सुचून त्यांनी पिके लावून खूप पैसे कमवले मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ बघायचे असेल दुसऱ्या शेतकऱ्यांचे तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. मला कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो, आणि पुढच्या व्हिडिओची तोपर्यंत वाट बघा मित्रांनो. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.